नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप ससाने सर तुमचं तीन डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी या सेशनमध्ये स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आपण चालू घडामोडी पाहत असताना त्या घटकासंदर्भातली सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या दिवसाच्या म्हणजे तीन डिसेंबर या दिवसाच्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत, परीक्षाभिमुख महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत, त्यामध्ये राष्ट्रीय असतील, आंतरराष्ट्रीय असतील, ठीक आहे, कुठले दिनविशेष असतील, या राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी असतील, या आपण सर्व या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करू. पहा, आज जागतिक अपंग दिन आहे. ठीक आहे, आज जागतिक अपंग दिन आहे म्हणजे तीन डिसेंबर रोजी आपण जागतिक अपंग दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, युनोदर युनोतर्फे हा दिवस एकोणीसशे ब्याण्णवमध्ये घोषित झाला होता आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिल्यांदा जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आलेला होता. तीन डिसेंबर हा दिवस, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर या दिनाचा उद्देश काय आहे, तर जागतिक अपंग दिन साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे, तर जे काही अपंग बांधव आहेत त्यांच्या काही महत्त्वाच्या काही ज्या काही समस्या आहेत, ज्या राजकीय असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील किंवा सांस्कृतिक त्यांचे जे हक्क आहेत, या हक्कांबाबत, त्या समस्यांबाबत सर्वसा सर्वसामान्य लोकांमध्ये आणि अपंग बांधवांमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण करणे, ठीक आहे, त्यांचं जीवन हे कल्याणकारी करण्याचा प्रयत्न करणे, ही हा उद्देश या जागतिक अपंग दिनाचा असतो. मग दोन हजार वीसची थीम काय होती किंवा काय आहे, तर not all disabilities are visible अशा प्रकारची ही थीम आहे. Not all disabilities are visible, प्रत्येक अपंगत्व हे दिसतंच असं नाही, असा याचा अर्थ होतो. त्यानंतर हूच्या मते, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते, जागतिक आरोग्य संघटनेच्या मते जगामध्ये पंधरा टक्के जनता ही अपंग आहे. पंधरा टक्के जनता ही अपंग आहे. मग भारताबाबत थोडं आपण अपंगांच्या अनुषंगाने विचार केला तर दोन हजार एकच्या जनगणनेची आकडेवारी उपलब्ध आहे. त्यानुसार दोन पॉईंट एकोणीस कोटी म्हणजे दोन कोटी एकोणीस लाख इतकी लोकसंख्या ही भारतामध्ये अपंगांची आहे, म्हणजे इतके लोक अपंग आहेत. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये महिला असतील, मुली असतील, लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील, या सर्वांचा समावेश होतो. आणि टक्केवारीचा जर विचार केला तर दोन पॉईंट तेरा टक्के इतके लोक एकूण लोकसंख्येच्या आपल्या दोन हजार एकच्या जनगणनेनुसार. तर आता आणखी संख्या ती वाढलेलीच असणार, ठीक आहे, कारण का आता जवळपास वीस वर्षे होत आहेत, ही संख्या आणखी वाढलेली असणार किंवा कमी झालेली असणार. पण दोन हजार एकची जी काही आकडेवारी आहे ती तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, दोन पॉईंट तेरा टक्के.
मग हे अपंग जे आहे ते अपंगांचा कुठ कुठल्या अपंगत्वाचा या अपंग म्हणून उल्लेख केला जातो किंवा त्यांना त्या सोयीसुविधा भेटतात किंवा त्यांचे हक्क मिळतात. तर याच्यामध्ये आहेत बघा, डोळ्याने अपंग असलेले म्हणजे अंध, कानाने बहिरे असलेले ज्याला आपण बहिरे म्हणतो, मुके, ठीक आहे, मर्यादित हालचाली करू शकणारे ते देखील अपंगत्वामध्ये येतात आणि मानसिक अपंगत्व हे देखील येते. म्हणजे पाच घटक आहेत बघा, याच्यावर प्रश्न आलेला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये. जे काही पेपर तिसरा जो आपला पेपर आहे एच आर आणि एच आर डी, याच्यामध्ये हा आपल्याला अपंगाचे हक्क आणि अधिकार याबाबतचा आपल्याला काय वंचित घटकांचे हक्क आणि अधिकार याच्या हा सिलेबसला पॉईंट आहे, टॉपिक आहे, त्याच्यामुळं हे व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मग अपंगांच्या अपंग व्यक्तींच्या हक्काबाबतचा एक कायदा करण्यात आलेला आहे, अपंग व्यक्ती समान संधी हक्कांची सुरक्षा आणि संपूर्ण सहभाग कायदा एकोणीसशे पंच्याण्णव. या कायद्याअंतर्गतच या सर्व सुविधा जे काही अपंगत्वांना अपंग अपंग व्यक्तींना सोयीसुविधा आहे त्या मिळतात. आणि मग चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असेल तर अशा व्यक्तींना त्या सोयीसुविधांचा, ठीक आहे, ज्या अधिकारांचा त्यांना लाभ मिळतो, शासकीय योजनांचा लाभ मिळतो. त्यांचं किती अपंगत्व किती चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंग असतील तर, आणि त्यांचं जे काही कुटुंबाचं उत्पन्न आहे ते पंधरा हजारपेक्षा जास्त नसलं पाहिजे, अशी एक अट आहे त्या ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी. आता या ठिकाणचे शिखर संस्था जी आहेत अपंगासाठी देशभरामध्ये काम करणाऱ्या संस्था, याच्या याच्यावर प्रश्न आलेला आहे बघा. हे काही मुंबईमध्ये जी संस्था आहे श्र श्रवण अपंगासाठीची अली यावर जंग राष्ट्रीय अली यावर जंग राष्ट्रीय संस्था मुंबई, यावर प्रश्न आलेला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेला. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, हे जे काही सातही संस्था आहेत, सातही ठिकाणं आहेत ते लक्षात ठेवा फक्त, आणि कुठल्या अपंगत्वासाठी ती संस्था कार्य करते. आता दृष्टी अपंगासाठी राष्ट्रीय संस्था कुठं आहे तर देहरादून येथे आहे, उत्तराखंडची राजधानी देहरादून. त्यानंतर अस्थि व्यंग अपंगासाठी राष्ट्रीय संस्था कुठं आहे तर कोलकाता येथे आहे. श्रवण अपंगासाठी अली यावर जंग राष्ट्रीय संस्था ही मुंबई येथे आहे. मानसिक अपंगत्वासाठी राष्ट्रीय संस्था ही सिकंदराबाद या ठिकाणी आहे. शारीरिक अपंगत्वासाठी राष्ट्रीय संस्था ही दिल्ली येथे आहे. आणि बहुअपंगांच्या सबलीकरणासाठी काम करणारी संस्था कुठं आहे राष्ट्रीय स्तरावरील तर ती आहे चेन्नई या ठिकाणी. आणि अपंगांचे पुनर्वसन, प्रशिक्षण आणि संशोधनासाठी काम करणारी संस्था आहे कटक या ठिकाणी. कटक हे ठिकाण कुठं आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर ह्या सातही संस्था ज्या आहेत या व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण याच्यावर तुम्हाला जोड्या लावा म्हणून प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर मग आता आपण पुढची न्यूज पाहूया. बुरेवी चक्रीवादळ. बघा बुरेवी चक्रीवादळ आता आठ दिवसापूर्वीच आठ दिवसापूर्वीच आपल्या एक चक्रीवादळ आलं होतं. कुठलं? निहार सॉरी निवार निवार बरोबर, निवारच निवार चक्रीवादळ आलं होतं.
ते पण ओडिशा आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीलाच. आता हे चक्रीवादळ जे आहे बुरेवी चक्रीवादळ, हे देखील तामिळनाडू आणि केरळच्या किनारपट्टीवर आलेलं चक्रीवादळ आहे. मग या बुरेवी चक्रीवादळामुळे तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पावसाची शक्यता I am डीने वर्तवलेली आहे. आता I am D याच्यावर प्रश्न येऊ शकतो. I am D काय आहे? तर इंडिया मेटेरॉलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच भारतीय हवामान विभाग. आणि या भारतीय हवामान विभागाची स्थापना झालेली अठराशे पंच्याहत्तर साली. मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. आणि या बुरेवी चक्रीवादळाचं नामकरण मालदीव या देशाने केलेलं आहे. जे काही चक्रीवादळ येतात या चक्रीवादळांवर अगोदर सुरुवातीला वेगवेगळी नामकरण करायचे. अगोदर सुरुवातीला महिलांचं, स्त्रियांचं नाव दिलं जायचं, आता मात्र ही निसर्गावर आधारित नावं दिली जातात. ठीक आहे. तर या बुरेवी चक्रीवादळाचं नाव बुरेवी असं कुठल्या देशाने ठेवलेलं आहे? तर मालदीव या देशाने केलेलं आहे. हे तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि मग या बुरेवी चक्रीवादळाचा वेग किती होता? तर पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमीटर प्रति घंटा किंवा प्रति तास. चक्रीवादळ जे आहेत बघा, ते चक्रीवादळ ते खोल समुद्रामध्ये कमी दाबाच्या प्रदेशामध्ये तयार होणारी सायक्लॉन किंवा चक्रीवादळ असतात. मग या हिंदी महासागरामध्ये हिंदी महासागरामध्ये जे काही चक्रीवादळ येतात त्याला सायक्लॉन म्हणतात. ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे, हे मी जशास तसं घेतलेलं आहे. पहा, प्रश्न आलेले आहेत मागचे प्रश्नपत्रिका जर काढल्या तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल. करंट अफेअर्स हा घटक किती महत्त्वाचा असतो स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे तुमच्या लक्षात येईल ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित विश्लेषण कराल त्यावेळी. आणि म्हणून नुसतं चक्रीवादळ कुठलं कुठं आलं होतं एवढंच आपल्या लक्षात ठेवून चालणार नाही, तर सिलेबसला या हिंदी महासागरामध्ये या चक्रीवादळाला काय म्हणतात? तर सायक्लॉन म्हणतात. अटलांटिक महासागरामध्ये काय म्हणतात? तर हरिकेन चक्रीवादळ म्हणतात. आणि पॅसिफिक महासागरामध्ये काय म्हणतात? तर टायफून असं म्हणतात. हे देखील आपल्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर दक्षिण सागर, ठीक आहे, दक्षिण सागर या ठिकाणी काय म्हणतात? तर त्या ठिकाणी देखील टायफून असंच त्या तेथील चक्रीवादळाला म्हणतात. हे लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण यावर प्रश्न येतात. आणि मग दोन हजार वीसमध्ये निसर्ग हे चक्रीवादळ अरबी समुद्रात आलं होतं. त्यामध्ये गोवा, महाराष्ट्र, गुजरात राज्याला त्या ठिकाणी या वादळाचा तडाखा भेट बसलेला होता. ठीक आहे, निसर्ग निसर्ग अरबी समुद्रामध्ये. बरं विद्यार्थ्यांनो, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे मला की हे जे चक्रीवादळ आहे ते दरवर्षी येतात, पण कुठल्या किनारपट्टीला सर्वाधिक येतात, कुठल्या किनारपट्टीवर सर्वाधिक येतात हे तुम्हाला सांगायचे आहे. ठीक आहे, तर निसर्ग चक्रीवादळ जे आहे ते अरबी समुद्रात आलेलं चक्रीवादळ होतं. अम्फान, अम्फान बंगालच्या उपसागरामध्ये, निवार पण बंगालच्या उपसागरामध्ये. आणि मग या अम्फान चक्रीवादळाने ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर त्या ठिकाणी थैमान घातलेलं होतं. आणि निवार, निवारच्या नंतर आता आलेलं कुठलं आपण पाहिलं आता आपण बुरेवी. नाव व्यवस्थित लक्षात ठेवा, बुरेवी. आता मी म्हटलं होतं निवारला निहार म्हटलं होतं, असं येतात पर्यायामध्ये, निवार असते, निहार असते, निराह असते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाव लक्षात ठेवणं व्यवस्थित काही ट्रिक करून तुम्ही ठेवा, पण ते नाव व्यवस्थित लक्षात ठेवा. आता हे कुठलं आहे? निवार आणि बुरेवी, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीवर आलेलं हे निवार चक्रीवादळ आहे. असे देखील पर्यायामध्ये असं तुम्हाला जोड्यामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, जोड्या लावा अशा प्रकारचा प्रश्न तिथं येऊ शकतो. निसर्ग दिला जाईल, मग तिथं अम्फान दिलं जाईल, निवार दिलं, बुरेवी दिलं जाईल आणि पुढं राज्य दिले जातील. ठीक आहे, तर हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून द्या. आणखीनही जे काही दोन हजार वीसमध्ये दो जानेवारी दोन हजार जानेवारीपासून ते आता डिसेंबरपर्यंत किंवा मे दोन हजार एकोणीसपासून ते मे दोन हजार वीसपर्यंत जे काही चक्रीवादळ आलेली आहेत, मे दोन हजार एकोणीसपासून मे दोन हजार वीसपर्यंत म्हणजे ह्या वर्षभरामध्ये जी काही चक्रीवादळ आलेली आहेत ती देखील तुम्ही एका एका साईडला काढून व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण त्यावर प्रश्न शुअर येण्याची शक्यता असते. तर आता आपण पुढची न्यूज घेऊ. Ethereum, Ethereum two point zero हे काय इथेरियम? तर हे आहे आभासी चलन, त्याला आपण म्हणतो क्रिप्टो करन्सी. त्याला काय म्हणतो आपण? Crypto currency. आणि मग ही क्रिप्टो करन्सी इथेरियम जी आहे ती दोन हजार तेरामध्ये पहिल्यांदा लॉन्च झाली होती आणि आता परत दोन हजार आता या दोन हजार वीसमध्ये Ethereum two point zero launch झालेली आहे. बिटकॉईन नंतर बिटकॉईन हे देखील एक आभासी चलनच आहे किंवा क्रिप्टो करन्सीच आहे. आणि बिटकॉईन नंतरचं हे जगातील दोन नंबरचं सर्वात मोठं आभासी चलन आहे, म्हणजे जास्त यूज करणारं. मोठं म्हणजे काय असं आकारानं मोठं असं नाही, तर ते आभासी चलन आहे. ठीक आहे, त्याला काय असं म्हणजे जसं आता आपल्या रुपयासारखं असं थिंगमध्ये आहे का ते नाही आहे. ठीक आहे, तर ते आभासी चलन आहे, ते एक क्रिप्टो करन्सी आहे, आभासी चलन आहे ते. त्याच्यामुळं सर्वात जास्त बिटकॉईन नंतर कुठलं चलन आभासी चलन वापरलं जाते तर ते इथेरियम हे आभासी चलन वापरलं जात आहे. त्यानंतर या क्रिप्टोकरन्सी कुठल्या कुठल्या आहेत बघा, रिपल ही एक क्रिप्टोकरन्सी आहे, बिटकॉईन आहे, इथेरियम आहे. हां, तर इथेरियम काय म्हटलं तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. त्यानंतर आपण पुढची न्यूज घेऊ. अरुणोदयी योजना. अरुणोदयी योजना ही आसाम राज्य सरकारची योजना आहे. ठीक आहे, अरुणोदयी योजना. मग आता अरुणोदय योजना खालीलपैकी कुठल्या राज्याची आहे म्हटलं की आपल्याला लगेच वाटते की अरुणाचल प्रदेश राज्याची असेल, कारण या नावामध्ये अरुणोदय आलेला आहे आणि पर्याय एकला तिथंच लगेच असते, काय असते की अरुणाचल प्रदेश, पण तसं नाही. अरुणोदय योजना म्हटलं की आसाम राज्य सरकारची योजना आहे. या अरुणोदयी नावाने विविध योजना त्या ठिकाणी राज्य आसाम राज्य सरकारने काढलेल्या आहेत. आता ही लॉन्च केलेली जी काही योजना आहे ती त्या राज्यामधील अठरा लाखपेक्षा जास्त लोकांना, गरीब लोकांना, बी पी एल धारकांना किमान आठशे तीस रुपये दरमहा इतकं वेतन मिळत आहे किंवा आठशे तीस रुपये प्रत्येक महिन्याला त्यांच्या खात्यावर पडत आहेत. आणि ही जी रक्कम आहे ती कुटुंबातील महिला सदस्यांच्या नावावर रक्कम त्या ठिकाणी येत आहे. आणि अशा प्रकारची अरुणोदयी योजना, ठीक आहे, अरुणोदय नाही ते ओरुनोदोई आहे, ओरुनोदोई योजना लक्षात राहून जाईल तुमच्या. आता अरु ओरुनोदोई म्हटलं की तुम्ही अरुणाचल प्रदेश कधीच नाही म्हणणार, ते आसामच म्हणणार. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढची न्यूज पाहू. आदी महोत्सव, आदी महोत्सव जो आहे तो दरवर्षी दोन हजार सतरापासून मध्य प्रदेश या राज्यामध्ये साजरा करण्यात येणारा आदिवासी लोकांचा उत्सव आहे, आदी महोत्सव. आणि मग जो हा आदी महोत्सव आहे तो ट्रीफेड किंवा ट्रायफेड म्हणा याला, T R I F E D TRIFED किंवा ट्रायफेड म्हणा, या राष्ट्रीय संस्थेद्वारे या मध्य प्रदेश राज्याच्या संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी आदी महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. आणि यावर्षी मात्र तो ऑनलाईन हा उत्सव जो आहे तो ऑनलाईन साजरा करण्यात येत आहे. म्हणजे ट्रीफेड काय आहे तर ट्रीफेड माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्यावर देखील राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या तिसऱ्या पेपरमध्ये याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो. ट्रीफेड काय आहे तर tribal cooperative marketing federation of India, TRIFED. म्हणजे ट्री म्हणलं की ट्रीफेड म्हणलं की प्रत्येक अक्षराचा आपण लगेच लॉंग फॉर्म काढायचा प्रयत्न करतो, पण तसं नाही आहे. तुम्हाला दोनच हे पहिले तीन TRIFED, tri tribal cooperative marketing आणि फेडरेशन ऑफ इंडिया, ह्या दोन्हीचाच अर्थ या ठिकाणी आहे. बाकी हे दुसरे शब्दमध्ये टाकलेले आहेत. हां, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ट्रीफेड म्हटलं काल येऊ शकते तुम्हाला खालीलपैकी ट्रीफेडचं ट्रीफेड या शब्दाचा विस्तारित रूप काय आहे किंवा लॉंग फॉर्म काय आहे अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, तर ते तुम्हाला आलं पाहिजे. ट्रीफेड म्हणजे ट्रायबल कोऑपरेटिव्ह मार्केटिंग जे शब्द आहेत हे असेच टाकलेले आहेत. फेडरेशन एफ ई डीचा फेडचा federation of India, tribal tribal cooperative marketing federation of India, अशा पद्धतीने तुम्हाला तर ट्रायफेडचा लॉंग फॉर्म इथंच पाठ झालेला असणार आहे. पाठ झाला ना? ठीक आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला लाईक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर या ट्रायफेडची स्थापना एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झालेली आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये. आणि मराठीमध्ये काय नाव सांगता येईल याचं तर भारतीय जनजाती सहकारी विपणन विकास. ठीक आहे. आणि आजची आजचा जो काही शेवटचा जो आपला चालू घडामोडीचा मुद्दा असणार आहे किंवा घटक असणार आहे तो आहे क्वारंटाईन. हा जो शब्द आहे तो वर्ड वर्ड हां वर्ड ऑफ the year म्हणून तो घोषित करण्यात आलेला आहे क्वारंटाईन हा शब्द. आणि तो कोण घोषित केलेला आहे तर केम्ब्रिज डिक्शनरीद्वारा हा क्वारंटाईन शब्द घोषित केलेला आहे. प्रश्न येतात बरं का, दोन हजारमध्ये तुम्हाला सांगायचं तर येतं या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये कुठला शब्द हा वर्ड ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आलेला होता हे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जरूर सांगायचं आहे. ठीक आहे, तर केम्ब्रिज डिक्शनरीद्वारे हा क्वारंटाईन शब्द word of the year word of the year दोन हजार वीस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. मग त्याच्यामध्ये भरपूर शब्द होते, लॉकडाऊन, ठीक आहे, लॉकडाऊन, पेंडेमिक, म्हणजे लॉकडाऊन, पेंडेमिक अशा प्रकारचे शब्द होते. या शब्दांवर मात करत या क्वारंटाईन शब्दानं बाजी मारलेली आहे. वर्ड ऑफ the year दोन हजार वीस म्हणून याचं या ठिकाणी याची घोषणा केम्ब्रिज डिक्शनरीने केलेली आहे. मग आता क्वारंटाईन म्हणजे काय, लॉकडाऊन म्हणजे काय, हां आता हे जे काही प्रचलित शब्द आहेत या शब्दाचे विशिष्ट अर्थ हे तुम्हाला माहीत असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, तर क्वारंटाईन म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, तर एखाद्या रोगांचा प्रसार असेल तो रोखण्यासाठी व्यक्तींवर किंवा वस्तूंवर ज्या काही हालचाली असतात त्या हालचालीवर प्रतिबंध करणे, त्या प्र हालचाली रोखून ठेवणे यालाच क्वारंटाईन म्हणतात, नाही का. आता समजा एखाद्याला आपला क्वारंटाईन केलं चौदा दिवस, हां आता दहा दिवस, आता सहा दिवसावर आलेलं आहे क्वारंटाईन म्हटलं की त्याला एका घरामध्ये, म्हणजे त्याच्याच घरामध्ये त्या किंवा किंवा एखाद्या सोशल किंवा सामाजिक एखाद्या संस्थेमध्ये एकत्र असतील तर, नाही तर घरामध्ये आपण काय करतो त्याला क्वारंटाईन ठेवतो, म्हणजे बाहेरच्या त्याच्यात हालचाली आपण काय करतो रोखून ठेवतो, याला क्वारंटाईन म्हणतात. आणि लॉकडाऊन म्हटलं की मग लॉकडाऊन म्हटलं की व्यक्तीला लॉकडाऊन करता का, तर नाही, तर लॉकडाऊन म्हटल्यानंतर आपण त्याला ताळेबंदी म्हणतो, असा त्याला मराठीमध्ये अर्थ आहे. ताळेबंदी म्हणजे संपूर्ण शहर असेल किंवा एखादं गाव असेल ते त्यात ते त्या ठिकाणी बंद करणे, बंद ठेवणे, याला आपण म्हणतो याला म्हणतो लॉकडाऊन. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचा आज आपण या तीन डिसेंबरच्या अतिशय महत्त्वाच्या परीक्षाभिमुख अशा चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय, thank you.